Pusad तालुक्यातील खंडाळा घाटात 8 जुलै 2025 रोजी शेख अयाज शेख हारून वय वर्ष 21 याचा मृतदेह दगडाखाली पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. यानंतर पित्याच्या तक्रारीवरून पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तत्काळ तपास करत शेख अल्ताफ शेख इम्रान वय वर्ष 35, शेख वसीम शेख इरफान वय वर्ष 24 आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतले. जुन्या वादातून अयाजची हत्या केल्याची कबुली आरोपी यांनी केली आहे. दोन्ही प्रौढ आरोपी यांना पुसद न्यायालयाने 24 जुलै 2025 पर्यंत पीसीआर सुनावली असून बालक आरोपीला यवतमाळ सुधारगृहात पाठवण्यात आले आहे. मात्र त्याचे वय संशयास्पद असल्याची चर्चा आहे. आज खंडाळा गावातील नागरिकांनी एसडीपीओ पुसद कार्यालयात जाऊन निवेदन सादर केले. त्यांनी सांगितले की आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे असून शस्त्राचे प्रदर्शन करत गावकऱ्यांना धमकावतात. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि त्यांना गावाबाहेर काढण्यात यावी अशी मागणी महिला, पुरुष आणि तरुण मोठ्या संख्येने उपस्थित राहून एक संघ आवाज उठवला. प्रशासनाकडून आता या प्रकरणात तत्काळ आणि कडक कारवाई होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
आम्ही सर्व हे गावकरी मंडळी अमृतनगर खंडाळा येथील सर्व मंडळी गावातल्या सोबत असलेले आमचे गावचे सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, उपसरपंच आणि सर्व गावकरी मंडळी आणि सोबत असलेले आमचे बंधू भगिनीने आणि सोबत असलेले हे सगळे स्त्री पुरुष हे जमा झालेले आहे. कारण आमच्या गावात एक अशी घटना घडली, ते घटना आतापर्यंत कुठेही घडली नव्हती. गावातल्याही माणसानं गावातल्या मुलाला एक कत्ल झाले, खून केलेला आहे आणि त्याबद्दल आम्ही दिनांक 6/7/2025 रोजी हे घटना घडली आणि मृतदेह दिनांक 8/7/2025 रोजी प्राप्त झाली. त्याच्यानंतर हे घटनानंतर आज दिनांक 11/7/2025 रोजी आम्ही सर्व गावकरी मंडळी SDOP ऑफिसजवळ आम्ही इथं जमा झालेलो आहोत. जमा झाल्यानंतर त्याचं कारण हे आहे की त्यांचे काही आरोपी, 3 आरोपी त्यांनी पोलिस आणि हातकडी लावून त्यांना धरलेला आहे, त्यांचा आरोप सिद्ध झालेला आहे. आणि बाकी त्यांचे उर्वरित जे लोक आहेत, भाऊबंधू आणि त्यांचे वडील, यांच्यापासून गावाला एक असं निर्माण झालेलं आहे की त्यांच्यापासून गावाला धोका आहे आणि त्यांच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकवर अवैध शस्त्राचे फोटो दिसून येत आहेत. त्या फोटोचा पुरावा आम्ही SDOP साहेबाला दिलेला आहे. तर आमच्या गावाच्या सर्व लोकांची मागणी अशी आहे की असे अवैध शस्त्र ठेवणं हे कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावं आणि त्यांच्यावर मोका दाखल व्हावा याची आमच्या सर्व गावकऱ्याची मंडळीची मागणी आहे. मागणी आहे का नाही सांगा, असं आमचं म्हणणं आहे. पोलीस हे सांगण्यात आलेलं आहे की त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू आणि जे उर्वरित आरोपी जे आहेत गावामध्ये ते दहशत निर्माण करू लागलेत त्यांच्यावर आम्ही कारवाई धरू आणि तिथं काय घटना घडली आम्हाला तुम्ही तत्काळ कळवावा, 112 नंबरवर कॉल करावा, आम्ही त्यांना ताब्यात घेऊ आणि त्यांच्यावर कारवाई करू. अंदाजे स्त्री पुरुष धरून आम्ही 700-800 लोक इथं आलेले आहेत. खंडाळा आणि अमृतनगर हे गट ग्रामपंचायत असल्यामुळं खंडाळ्यातले लोक आणि अमृतनगरचे लोक सर्व मिळून एकत्र सोबत बाया माणसं घेऊन असे इथं आम्ही SDOP ऑफिसला येऊन निवेदन साहेबाला दिलेलं आहे.
maharashtra TV24 करिता मोहम्मद हनीफ, पुसद.